श्री स्वामी समर्थ. माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर हप्ता पंधराशे रुपये महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. चोवीस तारखेपासून प्रत्येक महिलांच्या अकाउंटमध्ये, ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये आधी पैसे जमा झाले आहेत त्या अकाउंटमध्ये आता पंधराशे रुपये डिसेंबरचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाले आहे. आणि ज्या महिलांचे फॉर्म ॲप्रूव्ह झालेत पण अजून एकही पैसा आलेला नाही आहे त्यांच्या अकाउंटमध्ये एकूण सात हजार पाचशे रुपये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे काही नवीन अपडेट आलेले आहेत, ते काय आहे पाहूया. चला तर मग. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्यातील हप्त्याची रक्कम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचनेनुसार महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना त्यामध्ये दोन कोटी चौतीस लाख महिलांचा समावेश आहे. यापूर्वी आठ ऑक्टोबरला महिलांच्या खात्यात रक्कम वर्ग करण्यात आली होती. आधार सीडिंगमुळं लाभापासून वंचित राहिलेल्या महिलांपैकी ज्यांचं आधार सीडिंग झालं आहे अशा बारा लाख महिलांना लाभ वितरण करण्यात येत आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता चार ते पाच दिवसात टप्प्याटप्प्यानं वितरित करणार आहोत. पहिल्या दिवशी सदतु सदुसष्ट लाख महिलांना लाभ वितरित करण्यात आला आहे. अधिकाधिक महिलांना सन्मान निधी तीन ते चार दिवसात पोहोचवणार आहे. या निधीचा वापर योग्य प्रकारे करावा. महिलांना एकवीसशे रुपये देण्याबाबत अर्थसंकल्प ज्यावेळी मांडण्यात येईल त्यावेळी याबाबत सकारात्मक विचार केला जाईल. लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करण्याची अंतिम मुदत पंधरा ऑक्टोबर होती. त्यावेळी अडीच कोटीपेक्षा अधिक लाभार्थी महिलांची नोंदणी झाली. अशाच नवीन लाभार्थी नोंदणी सुरू करण्यासंदर्भातील निर्णय झालेला नाही. नोंदणीकृत आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत सन्मान निधी पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत.
जर कुणाच्या खात्यात अजून एकही पैसा झालेला नाही त्यांनी बँकेत चौकशी करून आधार सीडिंग करून घेणं गरजेचं आहे. आणि ज्यांना ज्यांना आधी सात हजार पाचशे रुपये अकाउंटमध्ये आलेले आहेत त्यांना टप्प्याटप्प्याने पंधराशे रुपये नक्की जमा होतील. आणि ज्यांचा आधार सीडिंग झालेला आहे पण अप्रूव्ह फॉर्म झालेला आहे पण अजून एकही पैसा आलेला नाही त्यांच्या खात्यात सुद्धा सात हजार पाचशे रुपये एकूण किंमत जमा करण्यात येणार आहे.